वो आप नहीं लगा रहे तो मेरा नुकसान.
एकदा तुम्ही हे मोदक घेशाल आणि खाशाल ना तर पुन्हा पुन्हा येशाल. पप्पा आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा पप्पा आमका हे मोदक येताना घेऊन यायचे कधी ना कधी, त्यामुळे आमका तेव्हापासून आवडाक लागले, ते आतापर्यंत आवडतात आणि ह्याच्या पुढे पण आवडतील, एवढी भारी टेस्ट असता. त्यामुळे ह्या मार्गे जर कधी येत असाल तर नक्कीच हे मोदक घ्यावा, एक नंबर. बाप्पा पण खुश, आम्ही पण खुश, सगळेच खुश. लांजात इला आता आणि लांजात रस्ते बघा किती चिखल हा, सगळं चिखलच चिखल. आणि गाडीचा अवतार बघा कशी सगळी रंगली हा. तर घरात जाऊन साफ धुवची हा, ती उद्या तुमका नवीन व्हिडिओ दाखवतलंय. तर चला आता जाऊया घरात. तर मंडळी सगळ्यांका गुड मॉर्निंग. आणि सकाळच्या वाजल्यात आता 9 आणि आम्ही असा आता करी रोड स्टेशनला. आणि थंबनेलवरून तुमका समजलंच असा की आजची व्हिडिओ कशा संदर्भात असतली. आणि आजचा प्रवास असणार आहे तो Mumbai to Kankavli by road आपण प्रवास करणार आहात. गणपतीला जर गावी जाणार असाल तर ही व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघ. जर फोर व्हीलर घेऊन जाताय तर किती खर्च होऊ शकतो आणि कशा प्रकारे किती वेळात जाता येऊ शकतं ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मग मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. चला आज आपल्याबरोबर मंडळी पण खूप आहेत. पप्पा चालले आहेत तिकडे, आयुषी, सुजित आणि पप्पांचे मित्र वाळवे काका. या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. तर चला जाऊन फटाफट जाऊन तुम्हाला गाडी दाखवतो. तरी चला. तर मंडळी बघा, ही आपली गाडी, नवीन गाडी, ही गाडी इलेली असा. थोड्या वेळात काही टेक दाखवतोय तुमका. मंडळी आता गाडीचे कागदपत्र वगैरे सर्व गोष्टी झालेल्या आहेत आणि या ठिकाणी आता थोडीशी पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण थोड्याच वेळात निघू. या ठिकाणी आयुषी पण आहे, तर चला या पूजा करूया थोडीशी आणि गावी जाऊन पण आपल्याला पूजा करायची आहे. इथे आयुषी करणार आहे आणि घरी आई करणार आहे. चालूच आहे.
तर मंडळी, आता आपली ही गाडी, नवीन गाडी बघितलाच, माझ्यासाठी ही खरंच नवीन आहे. फर्स्ट टाईम एवढी रिस्क घेऊन माझ्या आवडीनुसार ही गाडी घेतलेली आहे. तर मंडळी, आता गाडी तर झाला सगळं सगळ्या ज्या काय प्रोसेस होत्या त्या सगळं कंप्लीट झाल्या. तर आता आपला प्रवास चालू होईल. साधारण वाजले आहेत 10:30. तर कसा प्रवास होतोय तो पण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आता गाडी सर्वांनी आपापल्या सीटचा मस्त की ताबा घेतलेला आहे. चला, गणपती बाप्पा मोरया. ह्या सगळं नवीन केलं या वरचा डोक्यावर गाणी पण लावले, सीडी.
काय?
तर मंडळी, आता लोअर परेलवरून आपला प्रवास चालू झाला आहे. तर करी रोडवरती नीलम उतरेल आणि दिव्याला जाईल आणि आपण सगळ्यात आधी जाणार आहोत ते पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी. तर चला. तर मंडळी, आता हे आम्ही पेट्रोल भरू गेला. हे बघा, सुजित बघता किती गाडी आहेत भरता, फुल करता. कितीचं पेट्रोल लागतात आपण सांगताय तुमका. किती झाला? 3000, 4000, 4200, 4200चा पेट्रोल बसला. आणि आता थोड्याच आपली ट्रॅव्हलिंग चालू होईल, तर बघूया. तर मंडळी, आता आम्ही वाशी हायवेवरती पाठीमागे बघू शकतास आणि हाय सगळे आपली मंडळी आहे. हे बघा, ह्यो एक भेटला. काय काय लावता हे बघा, हे लावलं.
होती गाडी.
हे पट्टे लावले नाही बघ.
जरा शो त्याचा.
किती?
40 रुपये फूट.
60 बोलो.
ये वाला नहीं सर.
हाँ, वही है.
वही आहे. ते काढायला काढेल तो. पाणी लागल्यावर जातला.
नहीं, अभी जस्ट डालो.
नहीं जाएगा.
जगह पे डालो आपके साथ.
कब निक तुझे पता कैसे चला हम लोगों ने गाड़ी ली है?
ये हमारे को मालूम नहीं, मैं बोला ऐसा कार में घूम रहा था, उसके हिसाब से मैंने लगा.
कशी ते का समजली काय माहिती, आम्ही गाडी नवीन घेतला होती. कसला नवीन केला ना, आता बघा काय काय काढता लावता, एकदम भारी करून देता गाडी गावाक नेवच्या आधी. 40 रुपये फूट अशी ही पट्टी असा. त्याच्यावर सिल्वर हे जी कोटिंग आहे ना, आता काढूचा लागता. येता की नाही माका काढू.
ऐसे लिखो.
या बघा, असा एक नंबर.
एकदम भारी वाटतंय ना, भारी पैसे पण घेतला. बघूया किती घेता आणि किती काय काय करता. तो 40 रुपये फूट सांगलेला, किती डिस्काउंट देता बघूया. पण एकदम काम भारी झाला एकदम. हे बघा, एकदम भारी दिसाक लागले गाडी. तर चला, हे आमचे वाळवे काका. आणि आता थोड्या वेळात आपला इथून प्रवास चालू होईल. 11:30 वाजले आहेत, साधारण 8 ते 9 तासाचा प्रवास आहे हा. बघूया, चला मग. 1000 रुपये गेले पण भारी वाटतं, होय ना? <laughs> तर मंडळी, सुजित सांगतोय ही जे काही पट्टे लावले ना त्यांना एक नंबर भारी वाटतं. तर मंडळी ना, आता 4 तासाचा प्रवास झाला साधारण. पनवेलपर्यंत आमका लई ट्रॅफिक भेटला, म्हणजे 3 तास तर गेले आमचे तयात. आणि रस्तो लय खड्डे बिड्डे, जास्तीत जास्त लय खड्डे आहेत, कारण आमका आता नागोठण्यात दिला, नागोठण्यात येऊकच 4 तास झाले. पाऊस अजिबात नाही, ऊन बघा किती कडकडीत ऊन लागता. आणि इकडे काका वगैरे सगळे आणि ही आपली गाडी. तर चला, थोडा वेळ आपण या ठिकाणी हॉटेल अन्नपूर्णामध्ये थोडंसं भोजन करणार आहोत. सो तुम्ही पण या जेवायला. गाडी एकदम भारीच वाटा, माका तर लय आवडली हा. तर चला येवा जेव.
बोला.
मंडळी, आता आपण परशुराम घाटातून प्रवास करतोय, जो की आता सध्या चालू केलाय परशुराम. खूप सुंदररित्या असं या ठिकाणी रस्त्याचं काम केलेलं आहे आणि खूप चांगले रस्ते पण आहेत. आणि या ठिकाणावर पणजी बघायला गेलं तर 343 किलोमीटर, रत्नागिरी 143 किलोमीटर आणि लांजा 153 किलोमीटर आहे. तर या छोट्याशा परशुराम घाटातून आपण आता प्रवास करतोय. आणि मंडळी, सांगायचं झालं तर या रस्त्याला म्हणजे मुंबई टू गावी येईपर्यंत एक बरेचसे टोल नाके लागले, म्हणजे 6-7 जवळजवळ टोल नाके लागले, पण एकही टोल नाका चालू नाही आहे. सो यावर्षी गणपतीचा जो प्रवास असेल तो खरंच खूप सुंदर असेल. तर असा प्रवास या अगोदर कधी केला नव्हता. स्वर्ग म्हणजे काय असता या तुमका या प्रवासातून पण समजू शकता. तर नक्कीच जर कधी गावात येत असत गाडीने तर असो प्रवास नक्की करा, खूप सुंदर एकदम भारी वाटता. तर चला मग पुढचा पण प्रवास आपण सुरुवात करूया. एक नंबर असा लय भारी वाटता. चला चला जाऊन दे, नंतर कधीतरी येऊया. तर मंडळी आता फायनली पोचला आम्ही संगमेश्वरला आणि संगमेश्वर बस स्टँडच्या थोडेसे पुढे गेल्यानंतर ना हे बघा हॉटेल गणेश कृपा म्हणून असा आणि या ठिकाणी ना मोदक भेटतात. माका लय मोदक लय हयले ना बाप्पा, आधी आम्ही लहान असताना ना ना पप्पा मोदक घेऊन यायचे हॉटेल गणेश कृपा म्हणून. तुमका हे मोदक दाखवतोय आणि कधी असे गावात येत असाल ना तर हे मोदक असत ना ते नक्की घ्या, एकदम भारी टेस्ट असता. दाखवतो तुमका हे बघा हॉटेल गणेश कृपा, कुठले कुठले व्हरायटीज काय काय ते दाखवतोय. 170 ग्रॅम 70 रुपये ना. 300 पेढे वगैरे घेण्यापेक्षा मोदकच घेऊया काय हो?
पेढे खय.
नाही पेढे घेण्यापेक्षा मोदक घेऊया म्हणतोय. चालत ना?
हा.
हो ता बरा पडा. मंडळी नो हॉटेल गणेश कृपा हे बघा किती भारी भारी तिथे व्हरायटीज आहेत. हो खोबरे वडी, मँगो काजू वडी, खूप भारी असे व्हरायटीज आहेत, एकदम भारी. मोदक पण बघा 250 ग्रॅम 90 रुपये, 500 ग्रॅम 170 रुपये, 750 ग्रॅम 210 रुपये, 330 ग्रॅम 110 रुपये. एकदम भारी अशी टेस्ट असता. आणि या ठिकाणी हे बघा काजू गर पण आहेत, मसाले काजू लय भारी या. काय काय आता आंबावडी बघा 80 रुपये.
हे अजून द्या 210. हे दुकान आहे होय, 210 वाले.
काय राहतील ना? हा घ्या, 10 दिवस राहतील ना?
एकच घेऊया काय फक्त तुका?
चालेल, माका पण टेस्ट करत सारखं घे अर्ध.
हा, 110 वाला अजून एक द्या.
टी शर्ट सारखंच आहे मोदक. मंडळीनो हे जो मोदक आहे ना लय भारी टेस्ट असता, एक नंबर लागता एकदम. लाखात एक म्हणशाल ना एक नंबर अशी टेस्ट असा. संगमेश्वर बस स्टँड आहे ना फक्त पाली मार्गे तुमका येवचा लागत. पाली मार्गे इलास ना थोडेसे पुढे इल्यार ना हॉटेल गणेश कृपा म्हणून, हॉटेल गणेश कृपा म्हणून तुमका हॉटेल लागतला. तर एकदा तुम्ही हे मोदक घेशाल आणि खाशाल ना तर पुन्हा पुन्हा येशाल. पप्पा आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा पप्पा आमका हे मोदक येताना घेऊन यायचे कधी ना कधी, त्यामुळे आमका तेव्हापासून आवडाक लागले, ते आतापर्यंत आवडतात आणि ह्याच्या पुढे पण आवडतील, एवढी भारी टेस्ट असता. त्यामुळे ह्या मार्गे जर कधी येत असाल तर नक्कीच हे मोदक घ्यावा, एक नंबर. बाप्पा पण खुश, आम्ही पण खुश, सगळेच खुश. तर चला अजून पुढचा प्रवास चालू करायचा आहे. पावसाची मेहरबानी आहे, अजिबात पाऊस भेटला नाही आहे, थोडंसं पावसाचं वातावरण आहे. इकडे काका आहेत <laughs> आणि बघा किती शॉपिंग केली आहे पप्पांनी, मोदक, आंबावडी काय काय घेतलंय बघा. <laughs> चला आता पुढचा प्रवास चालू आमचा. शाप चिखल करून टाकले नाही, शाप ग्रेव्ही एकदम. मंडळी बघा हे असे रस्ते आहेत आपल्याकडे. आता गणपतीत येताना व्हायची व्यवस्थित यावा. भारी आहे तो हार, मस्त भारी बनवला असा.
नाही, त्याची फुलं खराब आहेत म्हणून तो दिला नाही.
हा हा,
हा, सेम आहे.
चला येतो, thank you. तर मंडळी लांजात इला आता आणि लांजात रस्ते बघा किती चिखल हा, सगळं चिखलच चिखल. आणि गाडीचा अवतार बघा कशी सगळी रंगली हा. तर घरात जाऊन साफ धुवची हा, ती उद्या तुमका नवीन व्हिडिओ दाखवतलंय. तर चला आता जाऊया घरात.
मग पण ना रवाने ना.
लय झाली. हनलाव आहे, हनलाव.
बनवून ठेवलं पण गडगो कोसळचो.
कोसळायचं ना गडगो.
गडगोच कोसळचो राहिलो.
दिसत नाही हा.
काय मी कसा दिसा?
दिसत नाही तू. भांडूक भारी बाबा. तर ते बघ दा तुझ्यासाठी खावा आणलेले आंबावडी.
काय माका असला.
मोदक भारी आहे, मोदक पॅकिंग करून घेऊन इला. तर मंडळी फायनली आता वाजले 9:30 आणि आम्ही आता पोचला घराकडे आमच्या. हे बघा पाठीमागे बघू शकतात, घराकडे पोचला. एकदम भारी असो प्रवास झालो. साधारण 11 तास लागले आमका, कारण 2 तास तसं आम्ही जेवणासाठी आणि माझे डेकोरेशन करू वगैरे तेवढं वाईट टाइमपास केला, पण मस्त वाटला. असं वाटलं नाही की एवढं तासाचा आम्ही प्रवास केला. रस्त्याचा म्हणा गेला तर एक 50% रस्ते चांगले आहेत, 50% नाही आहेत, कारण काही काही ठिकाणी रस्ते एवढे मस्त बनवलेले आहेत ना आणि काही ठिकाणी कामं चालू आहेत, असं वाटतं की चिखलातनंच गाडी जाता. आणि मंडळी उद्या एक नवीन व्हिडिओ बनवीन, त्या ठिकाणी आपली गाडीची पूजा वगैरे सर्व सर्व गोष्टी दाखवेन तुम्हाला. तर गाडी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वयं राहा. बाय बाय मित्रांनो.